Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणे कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणा पुढे शेकडो व्हिडिओ विविध प्रश्नाबाबत सादर केलेले आहेत. कारण काय? कारण राज्यामध्ये काय चाललंय, अधिकारी वर्ग काय करतोय, मानवाला कसा त्रास झाला जातोय, राज्यामध्ये शासन नियुक्ती शासन घटित असे कसे उत्तमात उत्तम न्यायालय आहेत आणि अधिकारी 20% कसे त्यांना मोडून खातात हे आपल्या निशाण दिसतो. म्हणून माहिती अधिकार अधिनियम 2005 फार महत्वशील हा एक कायदा आहे. मी आपणा पुढे एक असा व्हिडिओ सादर करतो का जिल्हा परीक्षा परिवीक्षा आणि अनुकरण संघटना संचलित निरीक्षक गृह बालगृह कर्जत जिल्हा रायगड येथे आहे. लहान मुलांसाठी विविध प्रश्नाबाबत गोरगरिबांची मुलं जिथं ज्यांना काय आधार नाही, वायमार्गाने गेलेले, अशी ती मुलांची एक संस्था आहे आणि त्या संस्थेचे अध्यक्ष जिल्हा कलेक्टर आहेत. सांगण्याचा तात्पर्य असं का तिथे काही परमनंट कार्यरत अधिकारी वर्ग कार्य करत आहे आणि तो कार्य करत असताना तिथे कसा भ्रष्टाचार होतो हे मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवले, आता पुन्हा दाखवतोय, दाखवतच राहणार आहे. आणि तिथं जो चाललेला गोळमेळ जो आहे हा राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या निदर्शनास आणून देत आहे. केलंच पाहिजे, नाही केलं तर जमणार नाही. समजलं का? आमच्यासारख्या सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता म्हणून खारीचा वाटा देशासाठी, परंतु याच्यावरती अधिकारी वर्ग ऍक्शन घेत नाही, कोणी कुणावरती घेत नाही. मी एक उदाहरण देतो का त्या ज्या जिल्हा परिवीक्षा आणि अनुकरण संघटना सदस्य निरीक्षक गृह बालगृह कर्जत जिल्हा रायगड येथे कार्य करत असणारा एक गरीब शेतकऱ्याचं लेकरू, त्याचं हे समाधान दशरथ पालकर नावाचा समुपदेश कार्य करत असताना याला सेवा पुस्तिका आहे, परमनंट याला पगार पाणी शासनाच्या निधीमधनं मिळत आहे होता, तरी पण देखील त्याला कसं कामावरची काढलं आणि त्याच्या आई वडील लेकराबाळांना कसं उद्ध्वस्त केलं या आपल्या निदर्शनाला आणून देतो. म्हणजे केवढी मोठी शक्ती आहे ही. सांगण्याचं तात्पर्य असं का हे सगळं रितसर असताना 7 वर्षे, 5 ते 7 वर्षे काम करत असणारा रितसर कार्यरत अधिकारी काढून टाकलं कामावर, जा, जा म्हणून तू. आणि तरी ती माझ्याकडे तक्रार आली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी यांचं सगळं गोळमेळ पाहण्याचा प्रयत्न केला, बघितला का काय चाललंय या संस्थेमध्ये. तर याचे जिल्हा कलेक्टर अध्यक्ष आहेत आणि त्याच्यावरती काही कमिटी आहेत, परंतु तिथून जे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती काय केलं मी, त्याची तक्रार आल्यावरती मी वरिष्ठांना पत्र लिहिलं का बुवा अशी अशी स्थिती आहे आणि ह्या स्थितीमुळे ह्या संस्थेमध्ये गोळमेळ चाललेला आहे, तुम्ही याच्यावरती राष्ट्रपती पासून तर जिल्हा कलेक्टर पासून ह्या पाठवलेल्या आरपीडीची पत्रे आहेत त्यांचे, मुख्यमंत्र्यापासून तर कमीत कमी 13 लोकांना मी पत्रव्यवहार केला आणि त्याच्यामध्ये रितसर लिहिलं का ह्या संस्थेला पाहावं तुम्ही, स्थिती अशी आहे का इथे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत आहे, 100% होत आहे. त्याचं उदाहरण देतो, पुराव्यासह देऊन टाकतो. जिल्हा परिवीक्षण अनुग्रह संचलित मुलांचे निर्गृह कर्जत बालगृह कर्जत तालुका येथील याला कामावरशी काढल्याबद्दल आणि दिशाभूल करून काढल्याबद्दल विषय इथे कलेक्टर साहेबांच्या स्वाक्षरीने, त्यांना काय माहिती जिल्ह्याचा कारभार एवढा मोठा कारभार, पण हे जे दिशाभूल करणारे लोक जे आहेत, विनीत म्हात्रे 1, अशोक पाटील 2, योगीराज जाधव 3, निलेश निवृत्ती लांडगे 4 आणि श्रीमती सुजिता सकपाल अधीक्षक, हिनी तर काही बघितलं जर खोटा रिपोर्टिंग केलं आणि त्याला कामावर शिकवलं. कोणता अधिकार? परमनंट सर्व्हिस बुक असताना कोणत्या अधिकारावरून कामावरून काढलं? सांगण्याचं तात्पर्य असं का एक विनीत म्हात्रे म्हणून तुम्हाला सांगतो, तिथं कार्यरत माणूस आहे विनीत म्हात्रे म्हणून आहे, तिथंशी जिल्हा महिला बाल विकास अधिकारी येतो आणि म्हणजे कसं खोटं, कसा भ्रष्टाचार आणि कशी कागदोपत्री हेराफेरी करून शासनाचे करोड रुपये कसे गडप करणं, कुठं वाटणं, काय करणं, हे कसे अधिकारी आहेत. म्हणून यांच्यावरती मी माहिती अधिकार अधिनियम 2005 प्रमाणे यांच्याकडून मी जिल्हा महिला बाल विकास अधिकारी रायगड जिल्हा यांच्या कार्यालयाकडे पत्रव्यवहार केला, आरपीडी ने पत्रव्यवहार केला, माहिती अधिकार दाखल केले आणि ते माहिती अधिकार दाखल केलं, त्यांची गाळण झाली का आम्हाला माहिती द्यावं लागेल म्हणून. मग त्यांची सगळी कागदोपत्री हेराफेरी चालू झाली. त्याच्यानंतर मग त्यांनी मला कोणत्याही प्रकारे उत्तर व्यवस्थित न देताना गोळमेल करण्याचा प्रयत्न केला. मी माहिती अधिकार अधिनियम 2005 राज्यामध्ये सगळीकडे चालवलं, त्याच्यामुळे कसा चालवायचा, काय चालवायचं, काय मागायचं, कसं मागायचं, कोणत्या गोष्टीचं मागायचं आणि ते कुणाकडे मागायचं हे मला परिपूर्ण माहिती आहे. आणि मी याच्यासाठी प्रत्येकाला जास्तीत जास्त मानव शिकतील आणि माहिती अधिकाराचा वापर करतील हे कार्य करत असतो. त्याच्यानंतर मी प्रथम अपील दाखल केले. प्रथम अपील दाखल केले ते कुणाकडे, तर श्री बापूराव भवाने तथा उपविभागीय आयुक्त महिला बाल विकास कोकण विभाग, Vishwadhan cooperative society limited, Shanti building, सदनीय क्रमांक अमुक अमुक, सर्वोदय पार्श्वनाथ नगर, जैन मंदिरासमोर मुलुंड येथे यांचं उप आयुक्त आहे ते. म्हणजे 7 जिल्ह्याचे उपायुक्त साधी सोपी गोष्ट नाही. जर एखादी तक्रार जर आली तर त्यांनी ताबडतोब 7 जिल्ह्याचा कारभार उपायुक्त घेतात करतायत. 7 जिल्ह्याचे कोकणचे उपायुक्त आहेत. एखादी तक्रार आली तर ताबडतोब त्यांनी त्यावरती रिमार्क मारायला पाहिजे, ऍक्शन घ्यायला पाहिजे. का हे काय चाललंय माझ्या खात्यामध्ये, काय चाललंय, माझा अधिकारी काय करतोय, हे त्यांचं कर्तव्य असताना देखील त्यांना त्याची काही केअर नाही. हे मी माहिती अधिकार प्रथम अपील तिथं चालवायला गेलो, त्यांच्याकडे ही पत्र सादर केली, त्यांच्याकडे म्हणणं सादर केलं, अपील कसे असतात ते त्यांना दाखवून दिलं, भ्रष्टाचार काय असतो तोही दाखवून दिला. अहो त्या व्यक्तीनी त्या अधिकाऱ्यांच्या वरती, त्या विनीत म्हात्रेवरती ऍक्शन नाही घेताना त्यांना मदत करण्याचे प्रयत्न केले. ते 2-3 जण जाधव आणि ते विनीत म्हात्रे होते त्यांच्यावर, त्यांना मदत करण्याचे. अहो भ्रष्टाचार तुम्ही वाढवताय का तुम्ही कमी करताय? हा, मग असे अधिकारी जर असतील तर देशाची हानी मानवाची हानी होईल ना, मग सांगा ना. हा, मी राज्याला सांगू पाहतो, केंद्र सरकारला सांगू पाहतो का असे उपायुक्त कोकणचे हे बापूराव भवाने असे अधिकारी जर ह्या खुर्च्यांच्यावरती बसवले असतील, काय देशाचं भलं होईल? करोड आज 11 वर्षाचं ऑडिट नाही, 4 वर्षाचं ऑडिट नाही, तर माझ्याकडे लेखी आलं आणि बाकी तर माझ्या हातात का देऊ पाहत नाही. खोट्या नाट्या भरत्या करतात, त्यांच्याकडून काय घेतात काय ठेवतात त्यांचं त्यांना माहिती. हा, ते लहान लेकरं त्यांचा सांभाळणा करण्यासाठी केवढी मोठी जबाबदारी आहे. आणि असे विनीत म्हात्र्यासारखी माणसं ही पोस्टवरती बसून ठेवलेत, ही काय देशाचं भलं करते? केवढा मोठा त्या भ्रष्टाचार ह्या विनीत म्हात्रेच्या कार्यकाळामध्ये आहे, यांचा तपास का कोण करत नाही? व्हिजिलन्सवाले का जिल्हा कलेक्टर रायगडचे करत नाहीत? करायला पाहिजे. ह्या गोरगरिबाला कामावरची काढून त्याचा उद्ध्वस्त केला संसार.
कोण त्याला न्याय मिळवून देणार? या समाधान पाळकरला, हा आज त्याचे आई वडील उपाशी मरतात, त्याच्या पत्नीला दवाखान्यात न्यायला त्याला पैसे नाहीत, त्याचा 5-6 महिन्याचा पगार अडून ठेवून दिला नाही अजून. हा काय चाललंय देश? त्यांनी कोर्ट कचेऱ्या कशासाठी करायच्या? सिस्टीम दिले ना, जिल्ह्याचे कलेक्टर आहेत त्याचे, रायगडचे त्याच्या अध्यक्ष त्या संस्थेचे. हा हे कार्य कोणाचं आहे? त्याच्यानंतर कमिटीवरती माणसं आहेत. हा म्हणजे अधिकारी काही पण करतात आणि काही पण खोटं नाटक करून एखाद्या मानवाला बळी म्हणजे बळीचा बकरा बनवून वाटोळ लावून टाकतात. हे यांचं कार्य आहे का? नाही. मला 20% अधिकाऱ्यांना दोष द्यायचा आहे का? त्या गरीबाला उद्ध्वस्त केलं, त्याचा संसार उद्ध्वस्त केला, त्याला दवाखान्यात जायला पैसे नाहीत, काय करेन तो माणूस? हा आणि त्याला बिनधास्त कामावरची काढणार. आणि कोणीतरी माणसं भरलेत, त्यांच्याकडे मी मागितलं कागदपत्र द्या म्हणून, 8 जण खाली देता नाही येत. कोणता कायदा आणता? तुम्हाला माहिती देता नाही कारण तुम्ही भ्रष्टाचारच केलेला आहे. विनीत म्हात्रे आणि या 5 जणांची नावं घेतली, हे भ्रष्टाचारी लोक आहेत 20% मधले. हे जिल्हा कलेक्टरनी पाहावं, यांच्या अखत्यारीत कामं चाललेले पाहावी. मी सांगतो, या बापूराव भवानी जे आहेत विभागीय उपायुक्त, यांच्या कार्यकाळामध्ये काय चाललंय तपास व्हावा. राज्याचा पैसा आहे, कुठं पण कसे वापरत असतील, कुठे काही पण करत असतील. हा विनीत म्हात्रे म्हणून आहे जिल्ह्याचा, हा यांच्या अखत्यारीत कितीतरी संस्था अशा आहेत, कुठे भ्रष्टाचार केलाय, काय केलाय, यांच्यावरती व्हिजिलन्स आले, यांचं ऑडिट नाही, काय नाही, काय आहे? शासनाचं वर्ष किती वर्षाला ऑडिट झालंच पाहिजे, पैसा कुठे गेला समजलाच पाहिजे. हे जर समजत नसेल तर याच्यावरती लक्ष कोण दे? आमच्यासारखा खारीचा वाटा म्हणून आम्ही कार्य करत असतो. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं का, पूर्ण सत्यासकट सांगतो, यांच्या सगळ्या हिस्ट्र्या काढल्या, यांच्याकडे काही नाही, काही नाही, हे माहिती देऊ शकत नाही. प्रथम अपील चालवायला गेलो, त्या बापूराव भवाने साहेबांनी अपील न चालवताना पल काढला, निघून गेले बाहेर. म्हणलं साहेब का चालवत नाही? नाही चालवत तिने अपील, मी अपील करता, मी काय करणार? ठीक आहे साहेब, निघालो ना आलो, मी व्हिडिओ काढल्या, आता ही व्हिडिओ सादर करतो का. हे बापूराव भवाने जे आहेत उपायुक्त आहेत, हे उपायुक्त आहेत, विभागीय उपायुक्त आहेत, आयुक्त महिला बाल विकास कोकण विभागाचे. पहिला यांच्या कार्यकाळातला तपास व्हावा. अधिकारांनी बोलतो मी, यांच्या कार्यकाळातला तपास व्हावा. मला अधिकार आहे बोलण्याचा, माझ्या देशाची रक्कम मला वाचवण्याचा मला अधिकार आहे. भ्रष्टाचार कमी कसा होत नाही म्हणून मला बोलण्याचा अधिकार आहे. म्हणून या अशा माणसांची व्हिजिलन्स वालून पाठवून यांची इन्क्वायरी करावी, पाहावी पाहावी राज्य शासन आणि केंद्र पाहावी. आता हे विनीत म्हात्रे जे आहेत, हे 5 जणांची नावं घेतली आणि विनीत म्हात्रे नावाची व्यक्ती आहे, याच्याकडे रायगड जिल्ह्याचा कारभार दिलेला आहे, यांच्या अखत्यारीची कामं करणारे आहेत. याचं जर 11 वर्षाचं ऑडिट नाही तर बाकी जणांचं काय असेल?
काय असेल त्यांची तिथूनची ते गोरगरिबांची मुलं वाय मार्गाला गेली, तिथं कार्यरत आहेत, काय असेल वाटोळ लावलं त्या मुलाचं, गरीब एका सर्व्हिस बुक असताना त्याला कामावरशी काढून टाकलं, त्याचा उद्ध्वस्त झालेला संसार कोण रेग्युलर रुपयेच लावील, याला जबाबदार कोण? सांगण्याचं तात्पर्य असं का ह्या विनीत म्हात्र्यासारख्या माणसांच्यावरती इन्क्वायरी करावी, यांच्यावरती व्हिजिलन्सवाले पाठवावे. मला अधिकार आहे, यांचे कागदपत्र चेक करा, बघा, तुम्हाला दाखवतो, कारण हे काही देऊ शकले नाही. म्हणून माहिती अधिकार अधिनियम 2005 राज्यामध्ये घटनेने दिलेले अधिकार आहेत, न्यायालय आहेत, यांच्यावरती कारवाई झाल्या पाहिजेत, दस्त मिळाल्या पाहिजेत, कोर्टामध्ये हजर करता येतील. असे अधिकारी भ्रष्ट कायद्यामध्ये भेटले की सस्पेंड होतील. यांच्यावरती 250 पासून 25 रुपये शास्ती लागली सर्व्हिस बुकाला का यांचं पुढचं कार्य खंडित होईल. हे करण्यासाठी ही न्यायालय जिवंत राहिली पाहिजे, न्यायालयाने सुरळीतपणाने कार्य केलं पाहिजे. द्वितीय अपिलामध्ये कार्याने कार्य केलं तर या असे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी हे कार्याला बरोबर बाजूला निघून जातील. म्हणून राज्य शासनाने, केंद्र शासनाने लक्ष टाकलं पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य असं का इन्क्वायरी व्हावी, इन्क्वायरी व्हावी. पहिली उपायुक्त जे आहेत हे कोकण विभागचे बापूराव भवाने म्हणून यांच्या कार्यकाळातला तपास व्हावा, हे काय करता सत्य शोधावं, म्हणजे राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या लक्षात येईल. हे विनीत म्हात्रे नावाची व्यक्ती जिल्हा रायगडचे आहेत, याचे कलेक्टर जे आहेत, अध्यक्ष कलेक्टर आहेत, ह्या अशा माणसांचा तपास करावा, यांच्या कार्यकाळामध्ये काय चाललंय हे पाहावं आणि वाचवावं देशाचा पैसा. आम्ही काय करणार? आम्ही तुमच्या निदर्शन आणून देणार हो का? स्वाक्षऱ्या तुमच्या आहेत, तुम्ही चालवणार आहात, तुम्ही यांच्यावरती व्हिजिटिंग लावणार आहेत, तुम्ही यांचा तपास घेणार आहे. आम्ही फक्त चोरी काय आहे दाखवून देतो काही बघा. सांगण्याचं तात्पर्य असं का यांची इन्क्वायरी झाली पाहिजे, यांचा तपास झाला पाहिजे. यांना काही माहिती देता आले नाही, खोटं नाटक कागदपत्र फिरून आज राज्याचा पैसा खिरापतीसारखा इकडे तिकडे ते घालवत आहेत. याच्यामध्ये कोण कोण जबाबदार आहेत यांच्यावरती ऍक्शन होणं गरजेचं आहे. म्हणून हे भयानक आहे, हे माझ्या निदर्शन आलेलं आहे, हे राज्य शासनाने केंद्र शासनाने निदर्शन आणून दिलेलं आहे. ह्या व्हिडिओवरती लक्ष टाकून परिपूर्ण यांची इन्क्वायरी करावं, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.